अरे तो माणूस बेशुद्ध झाला. हे बघा, इथं पडलं की तुमचा विषय संपला. One, two, three, start. इथे भात पेरणी करून बघतो. जय शिवराय मित्रांनो, मी किरण ठाकरे, Freestyle bhatkantiच्या या नवीन एपिसोडमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर आज मी जातोय एका सुंदर ठिकाणी, Hidden place, जे की पुण्यापासून जवळच आहे. तुम्हाला सुद्धा आवडेल, नक्की बघा पूर्ण हा व्हिडिओ. हे पुण्यापासून जवळच लोकेशन आहे आणि इकडे गर्दी पण कमी असते विकेंडला. आजचा सॅटर्डे आहे. आता आपण निघूया तिकडे. लोकेशन मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून ठेवेल. मी आणि प्रवीण आम्ही दोघं सोबत जात आहे. तर चला मग. मागच्या वेळेस आम्ही आलो होतो ना, तेव्हा हा पूल हा पूल बंद होता. हा नवीन पूल आहे आणि हा पूल चालू होता. त्याला बघा आता पाणी टेकलेलं आहे. पूर आला तर हा पूर्ण पूल जातो पाण्याखाली, मग या या गावाचा कॉन्टॅक्ट तुटतो. पण हा पूल चालू झाला आहे आता. जस्ट मेन हायवे पासून आम्ही तीन किलोमीटर आत आलो आणि इकडं नेचर एकदम जबरदस्त आहे, खूप सुंदर आहे. वॉटरफॉल एन्जॉय करत असेल फॅमिलीसोबत तर तुम्ही इथे येऊ शकता. Jagtap waterfall जवळच आहे, जवळपास पुण्यापासून बावीस तेवीस किलोमीटर. तर इथं विचारलं मी, तर इथं साडेतीनशे रुपये एंट्री फी आहे. साडेतीनशे रुपयात तुम्ही इथे एन्जॉयमेंट करू शकता. जेवण वगैरे ते आतमध्ये, त्याचे चार्जेस वेगळे आहेत. तर ॲक्च्युली आम्ही इथं जात नाही, आम्ही समोर जातो इकडे. लोकेशन सांगतो तुम्हाला मी कुठं जातो आम्ही, तुम्हाला कळेलच ते. तर रस्त्याने बरेचसे वॉटरफॉल लागत आहे, आम्ही थांबत थांबत जात आहे. छान वाटत आहे. पाऊस पण चालू आहे. तर सध्या भात पेरणीचा सीझन चालू आहे. तर पुण्याच्या आउटसाईड आहे ना, भातच जास्त पिकवतात. तर हा बहुतेक इंद्रायणी असेल, कारण की पुण्याच्या जवळपास इंद्रायणीच पिकवतात.
तर रस्ता इतका सुंदर आहे मित्रांनो, प्रत्येक ठिकाणी थांबा वाटत आहे. हे पाणी किती स्वच्छ आहे. सर एक फोटो असं ते भात पेरणी करून बघतो. त्यांना विचारलं मी पहिले करू का, ते म्हणे या. चांगला एक्सपिरियन्स आहे. मी तर एकच हे लावलं वेळात, त्यांनी दोन हे लावले त्या काय म्हणतात त्याला ते हा पेंड्या पेंड्या.
जुड्या पेंड्या बनवलेल्या होत्या त्या.
तर जास्त वेळ गेलं तर नक्की पाठ दुखणार, कारण की तुम्ही बघू शकता बऱ्याच वेळ असं खाली वाका लागते. तर शेतीचं काम काय सोपं थोडी आहे, पण खूप छान वाटते ते चिखलात गेल्यावर, असं वाटते उड्या मारत आहे चिखलात.
<laughs>
चांगला अनुभव होता,
ओके.
मस्त आहे. पण हा. वडेश्वर गावातले शेतकरी आहेत, त्यांच्याकडे चार एकर शेती आहे आणि पूर्ण ब- भातच लावतात ते. इंद्रायणी तांदूळ आहे हा. तर आपल्या पुण्याच्या परिसरात इंद्रायणी तांदूळ जास्त उत्पादन होते. तर सांगत होते की जून महिना असतो पेरणीचा, पण पाऊस तेवढा पडला नाही आणि आता पडला पाणी, पाणी साचलं की मग त्यांनी जुलैमध्ये स्टार्ट केलं आहे. चला आता आपण निघूया. आता आम्ही आलो तर इथं बरीचशी पब्लिक पण येते आता.
आता हा वॉटरफॉल बघायला चाललो आहे आम्ही. Kambre waterfall आहे, काय नाव सांगत होते. तर इथं पार्किंगचे वीस रुपये घेतात आणि तिकडे जायचे दहा हजार रुपये घेतात, एकाचे दहा रुपये. आता पुण्याजवळ तसं पाहिलं तर काही हिडन राहिलं नाही आहे. Hidden place hidden place म्हणतात, पण सगळीकडे गर्दी असते आता, कारण की पुण्यात पब्लिकच एवढी आहे. शनिवार रविवार फिरणार कुठे मग. व्ह्यू भारी आहे मित्रांनो. तर पंधरा वीस मिनटं लागतील तुम्हाला जायला या वॉटरफॉलला. जास्त गर्दी नसते इथे. पावसाळ्यात तुम्ही कुठे पण जा पुण्याच्या जवळपास सगळे गर्दीच गर्दी असते. पण हे काही असे स्पॉट आहेत इथं गर्दी कमी असते. नाहीतर अद्राई, नंतर हरि हरिश्चंद्रगड, हरिहर, सिंहगड हे पुण्याजवळचे जे मेन स्पॉट आहेत, म्हणजे फेमस झालेले स्पॉट आहेत, ते तुफान गर्दी असते. इकडून रस्ता असेल प्रवीण. हा आला वॉटरफॉल इथे. आता आला जवळ वॉटरफॉल. तिकडे गेलेत लोक खाली. आहे पब्लिक इकडं, पण जेवढी ग गर्दी असते ना पुण्यामध्ये तेवढी नाही आहे. जास्त लोक येत नाही इकडे. पण सुंदर आहे वॉटरफॉल. वॉटरफॉल सारखा वाटत नाही, असा घसरगुंडी सारखा वाटतो खाली जायचं खाली. कसं वाटलं मित्रांनो लोकेशन, भारी आहे की नाही? तर असा वॉटरफॉल मी पहिल्यांदा बघितला, असा घसरगुंडी टाईप सारखा. आता वॉटरफॉल कसे असतात, असे पूर्ण कसं खाली पाणी पडते, पण याच्यातून तसं नाही आहे. असं घसरत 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 येते.
चला मित्रांनो, जातो आम्ही बेंदेवाडी वॉटरफॉलला. हा झाला एन्जॉय करून. इकडे सगळे जादू झाले, जादू जादू जादू. तर मित्रांनो ते ते लेण्या आहेत, लेण्या तिकडे पण जाता येते म्हणते, पण पावसात नाही जाता येत. तर आता आम्ही आणखीन समोर जात आहे, जो आम्हाला बघायचा होता वॉटरफॉल, Bendewadi waterfall, तिकडे जातोय. मित्रांनो अशा ठिकाणी ना तुम्ही काळजीपूर्वक पाय ठेवत जा. आता त्या माणसाचा आहे ना पाय घसरला दगडावरून, चांगला आपटलाय तो. आता प्रवीणला म्हटलं थोडीशी हेल्प कर त्याची. बघू शकता तुम्ही शेवाळ आहे पूर्ण दगडावर, आणि लोकांना माहीत नसते, लोक जातात सरळ सरळ डायरेक्ट घसरतात दगडावर. दगडावर डोकं आपटलं तर काय होऊ शकते अशा ठिकाणी. रिमोट एरिया ते पूर्ण. आता खूप आत आतमध्ये आलो मी, तर तो माणूस बेशुद्ध झाला. हे बघा, आणि त्यांना काय चक्कर आला का काम येत.
नाही नाही झालं होतं.
मंजू, तर प्रवीणनं त्या माणसाची मदत केली, त्याला थोडं एनर्जी पण दिलं प्रवीणनं, आणि त्या माणसं गेले आता त्याला थोडंसं काहीतरी फिट टाईप आलं होतं, तर तो बरं आहे आता.
हम्म
तो गेले गाडीने गेले ते, त्यांना म्हटलं तुम्ही चालले जा घरी, म्हणजे काय ते बीपी लो झाला त्या माणसाचा. तर चला आता आम्ही निघतो, पाऊस पण चालू झालाय.
सांभाळा, पडू नका, मुलांना सांभाळा.
आणि असंच या ठिकाणी आता पावसाळ्यात तुम्हाला माहिती आहे शेवाळ खूप राहते. मी पण घसरलो मागाशी त्या वॉटरफॉल जवळ, पण मला माहिती आहे की आता अशा ठिकाणी पडणार आहे, त्या ठिकाणी आपले पावलं हळूहळू ठेवायचे.
हा, डोकं सांभाळून चालायचं.
हां, डोकं मागं नाही पडलं पाहिजे. इथं इथं पडलं की तुमचा विषय संपला. झमाझम पाऊस चालू आहे. आता आम्ही जातो इकडे, आम्ही तिथं मस्त पाय ठेवून बसणार आहे आता.
वाव, एकदम जोरात पाऊस चालू होता, एक नंबर. एकदम क्लीन वॉटर आहे, एकदम थंड पाणी आहे. लॉकडाऊन नंतर आम्ही या ठिकाणी आलो होतो, तर सेम याच ठिकाणी थांबलो होतो. हे आता सध्या पाणी कमी आहे, त्यावेळेस खूप पाणी होतं. तर पुण्याच्या एकदम जवळ आहे आणि एवढं भारी स्पॉट आहे. इ- इकडं पर्यटक पण खूप कमी येतात, कारण की इकडं जे ट्रॅव्हलिंग कंपनी आहे त्या इकडं टूर आणत नाही. मला तर वाटतं हे Hidden place आहे ना, असंच राहिलं पाहिजे, हिडनच राहिलं पाहिजे.
हा व्ह्यू खूप मस्त जवळ.
हा व्ह्यू बघा मित्रांनो. तर हे प्रायव्हेट छोटं एक तलाव आहे. इथे बहुतेक तिकीट आहे, विचारतो तिकीट किती आहे. किती तिकीट आहे दादा?
एकाचे पन्नास.
हे पन्नास.
दगड मोठे नाही ना, तर लागतील बिगतील असे.
नाही नाही नाही.
आताच आम्ही एकाला उचलला, त्याला चक्कर आले डायरेक्ट, तो खाली पडला.
नाही, ते शेवाळून पडलं ते खाली.
ते इकडे खाली पडले. तो
पन्नास रुपये तिकीट आहे, तर तुम्ही इथं एन्जॉय करू शकता. थोड्याफार उड्या मारू शकता, जास्त नाही, डायव्हिंग नाही करू शकत, पण पोहू शकता. इथे लोक इथं दारू पण पितात, हे बघा. म्हणजे तुम्ही अशा ठिकाणी येऊन असं करणार तर काय आपल्या पुण्याचं काय होणार मग? हे साऊंड लावून ठेवलाय, जास्त पाणी नाहीये, एवढं पाणी आहे. तर आता मी उडी मारतो.
Three start.
मित्रांनो, आम्हाला इथं जवळपास तीन वाजले, दीड दोन घंटे होतो इथं. इथे एन्जॉय केलं खूप. तर बेंदेवाडीचा वॉटरफॉल आम्ही आता काही बघत नाही. हे प्रवीण म्हणतो आता घरी जायचं आहे, त्याला थोडं काम आहे. तर आम्ही आता अं, Bendewadi waterfall काही बघणार नाही आहे, नेक्स्ट टाइम बघू. आता तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ इथे संपवतो, भेटूया नक्की नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय, बाय बाय.